हॅलो मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. आज आम्हाला थोडं फिरायला जायचं आहे, पण आता जरा वेगळी टूर आहे आजची. आम्ही आता क्रूजने लक्षद्वीपलाच निघालेलो आहोत आणि इथून आम्ही कसारा लोकलने जाणार आहोत. आणि क्रूजचं द आठ दहा दिवसापूर्वी आम्ही रिझर्वेशन केलेलं आहे आणि क्रूजचं नाव आहे कॉर्डिला.
कॉर्डेलिया.
क्रूजचं नाव आहे कॉर्डेलिया आणि त्या क्रूजने आम्ही साधारण दोन दिवसांनी लक्षद्वीपला पोचणार आहोत. आज रात्रीची आमच्या आठ वाजताची क्रूज आहे आणि ती बुधवारी सकाळी आम्ही लक्षद्वीपला उतरू आणि लक्षद्वीपला एक दिवस फिरून संध्याकाळी परत क्रूजने रिटर्न प्रवास आहे मुंबईकडे. तर विशेष म्हणजे ह्या प्रवासामध्ये ना जास्त आम्ही क्रूजचाच आनंद घेणार आहोत, कारण लक्षद्वीपमध्ये एकच आगाटी बीच आहे, तो बघायचा आहे, तो तुम्हाला दिसेलच. तर त्या क्रूजसाठी आम्ही आठ दिवसापूर्वी जे बुकिंग केलं त्यासाठी आम्हाला साधारण पर हेड साठ हजार रुपये लागले. आणि आम्ही माझ्या बहिणी पण आहेत दोन, बहिणीचा मुलगा आहे, असे पाच जण आम्ही आता नाशिकहून आम्ही दोघं जणं आणि मुंबईहून तिघं जणं असे आम्ही निघतो आहे. तर तुम्हाला आता पुढचा प्रवास मी कसारामधला थोडा दाखवेन आणि नंतर डायरेक्ट क्रूजच्या किंवा गेटवेच्या इथे ग्रीन गेटला ग्रीन गेट आहे तिथे आम्हाला काळा घोडा तिथे आम्हाला जमायचं आहे, ते दाखवते. एक मिनटं,
व्हिडिओ जर आमचे कलर चांगले काढ, <laughs> दिसलो पाहिजे.
चला सगळे भेटले ना आपण आता.
हो चला.
आता आपण कुठे जायचं आहे? ओ येस, चला. अगदी वेळेत सगळे हजर झालो नाही का, बरोबर टाईम टू टाईम परफेक्ट एकदम सगळे. कसाराने आम्ही आलो आणि व्हीटीला उतरलो आणि नंतर टॅक्सीने आम्ही इकडे आलो आता क्रूजसाठी.
ही आहे आमची क्रूजवरची रूम, डबल बेड, इथे एक छोटासा टी व्ही, टॉयलेट बाथरूम जरा कॉम्पॅक्ट. हे ए सीचं कंट्रोल. हे रूमसाठी आम्हाला लॉकर दिलं आहे पैसे वगैरे ठेवायला, व्हॅल्युएबल्स.
अपार्ट. आणि हे आहे आपल्याला, हे आपल्याला एंट्री करताना कार्ड देतात इथे आणि ते आपल्याला दरवाजा उघडण्यासाठी किंवा आपण आगाटी बीचला गेलो तेव्हा दुसऱ्या व्हेकल मध्ये आपल्याला एंट्री करण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे.
राईट.
त्याच्यावर आपल्याला हा असा नंबर प्रत्येकाला टाकून देतात आणि हेच आपलं एक कार्ड म्हणून सगळ्याकडे ओळख असते इथे आल्यानंतर क्रूजवर. पाच नंबर डेकवरचा ब्रेकफास्ट आणि चहा. ब्रेकफास्ट तर झाला आता आमचा, तिकडे सगळं मांडलेलं आहे ब्रेकफास्ट.
मस्त आता चहा पितोय. मोशन व्ह्यू, असं पाण्याकडे पण करा इकडे. सुंदर पाणी बघा ना. दहाव्या मजल्यावरचा स्विमिंग पूल. आम्हाला पोहायचं आहे पण थोड्या वेळाने. वाटतंय का तुम्ही बिल्ड ह्याच्यामध्ये आहात म्हणून, क्रूजमध्ये आहात म्हणून, एवढा मोठा स्विमिंग पूल आहे म्हणून. आणि इथेच कॅन्टीन पण आहे. बसायला मस्त व्ह्यू आहे,
रडार.
बसायला मस्त जागा आहे भरपूर पैकी, त्यामुळे कसं छान आईस पाईस सगळं एन्जॉय करू शकतो.
इकडे मोठा टी व्हीचा पॅनल आहे, तुम्ही मॅच बघू शकतात,
हो, मॅच बघायला. हो,
कंटिन्यू चालू असतं.
कसं आहे पाणी, थंड आहे का?
हो, थंड आहे, एकदम थंड नाही आहे,
हा नाही का, चांगले कोमट आहे. ऊन पण आले ना.
समुद्राचं पाणी आहे ना,
हा हो का, खारट म्हणजे. Okay okay. आणि ऊन पण आले ना, त्यामुळे कोमट असेल पाणी.
मस्त वाटतं. हा,
हम्म. पोहा की पोहा,
मला एक पोहता येत.
डुबकी मारा डुबकी.
बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती हैं। बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती हैं।
सुरुवात सकाळच्या चहाने करूया. मस्त गरम गरम चहा आणि सूर्याची किरणं आणि समुद्राचं पाणी, त्याच्यामध्ये सकाळची सुरुवात. आणि मग आता थोड्या वेळाने लक्षद्वीपकडे.
सकाळी ब्रेकफास्टची तयारी झालेली आहे. पाचव्या मजल्यावर हे सगळं असं ब्रेकफास्टसाठी लावलेलं आहे फ्रुट्स.
वा, लय भारी
का हो, किती प्रकार आहेत हे?
प्रकार. तुम्ही काय कंटाळा आले एवढे आहेत.
<laughs> नावंसुद्धा माहीत नाही ना आपल्याला एवढी.
आपण उलट जातोय का?
ढोकळा,
આ બટન અહીંયા મૂકી દે.
तू घे ना काहीतरी.
किती इडली, वाह सुंदर लावलेत बघा ना.
हम्म.
बापरे, केवढे प्रकार आहे. सांबार.
येतोय ना फोटो?
व्हिडिओ करते मी.
हो, येतोय ना.
हो मग
करो, ठंडा हो जाएगा.
बंद करू, ठंडा हो जाएगा.
तर काय प्रॉब्लेम, ते करतील म्हणून.
हे पण मेदूवडा,
બધું પેલું મેં લીધું છે.
वाह उपमा काय सुंदर आहे, सजवलेला इतका छान.
उपमा नको.
हार्प रोस्टेड पोटॅटोज.
पोटॅटो, पोटॅटो नको.
आता जैन फूड. हे आहे सगळं आपल्या व्यायामाचे इन्स्ट्रुमेंट. बघा, ती पण सोय आहे सकाळी सकाळी.
आप व्हिडिओ ले.
रोमांस इन बॉलिवूड. हां, तर आमची आत्ताच ब्रिज ब्रिज टूर झाली आणि मग संध्याकाळचा कार्यक्रम होता डेक सिक्सवर Holly Bollywood in romance in Bollywood. तो पण मस्त एन्जॉय केला आम्ही आणि छान छान गाणी होती त्यांची आणि डान्स पण होते. ते सगळं बघण्यामध्ये खूप एंटर एंटरटेनमेंट झाली, एन्जॉय खूप केलं आम्ही. प्रत्येक फ्लोअरवर वेगवेगळे कार्यक्रम चालू असतात, त्यामुळे एवढा दिवस कुठे जातो आणि आपण बोटीत आहोत किंवा क्रूजवर आहोत असं वाटतच नाही. त्यामुळे इतकं छान आणि जेवण पण मस्त, सगळं सगळंच डिनर, लंच, ब्रेकफास्ट. त्यामुळे आमचा दिवस एकदम छान झाला. आजचा दिवस पण छान गेला म्हणजे दुसरा. आणि आता आम्ही मी हा व्हिडिओ इथे क्लोज करते. आणि आपण आज काय करणार आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण लक आगाटी बीच लक्षद्वीपला जाणार आहोत.
तिसऱ्या दिवशी आगाटी.
आता बोट जवळजवळ साडेनऊला पोचेल. तर तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी लक्षद्वीपचा दाखवेन. आणि आता हा व्हिडिओ इथे आपण क्लोज करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला तर मग क्रूज एन्जॉय करूया.